मराठी सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन कपल म्हणून सचिन आणि supriya pilgaonkar यांच्याकडे पाहिलं जातं. या स्टार कपलच्या पावलांवर पाऊल ठेवत आता त्यांची लेक श्रिया देखील सिनेमा, ओ टी टी विश्वात pilgaonkar कुटुंबियांचं नाव पुढे नेताना दिसते. मात्र अनेकदा असा प्रश्न विचारला जातो की श्रिया ही सचिन सुप्रिया यांची दत्तक मुलगी आहे का? मात्र असा प्रश्न त्यांना वारंवार का बरं विचारला जात असेल? तर त्याचं कारण आहे, सचिन सुप्रिया या दाम्पत्यानं काही वर्षांपूर्वी करिश्मा नावाच्या एका मुलीला दत्तक घेतल्याच्या बातम्या पसरल्या होत्या. कोण आहे ही करिश्मा? तिचं पुढे काय झालं? ती कुठे गेली? आता कुठे आहे? चला जाणून घेऊया. करिश्मा मखानी ही कुलदीप मखानी या लंडनमधील एका रेस्टॉरंट ओनरची मुलगी होती. सचिन यांची कुलदीप सोबत चांगली मैत्री होती. सचिन यांचं कुलदीप यांच्या रेस्टॉरंटमध्ये येणं जाणं होतं. कालांतरानं त्यांच्यात कौटुंबिक संबंध निर्माण झाले होते. याच काळात सचिन आणि सुप्रिया यांची छोट्या करिश्मासोबत ओळख झाली आणि तो गोंडस चेहरा पाहून ते तिच्या प्रेमातच पडले. त्यावेळी करिश्माचं वय तीन वर्ष इतकं होतं. करिश्माची आई सतत आजारी असल्यानं करिश्मा एकटी असायची. करिश्माला आईविना एकटं पाहून सचिन आणि सुप्रिया यांना राहावलं नाही आणि त्यांनी करिश्माला आपल्यासोबत ठेवण्याचं ठरवलं. तोपर्यंत श्रियाचा जन्म झालेला नव्हता. करिश्माच्या वडिलांनी देखील करिश्माला pilgaonkar कुटुंबियांसोबत राहण्याची परवानगी दिली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून करिश्मा pilgaonkar दाम्पत्यासोबत राहू लागली. इतकंच नव्हे तर करिश्माने सचिन यांच्या एकोणीसशे नव्वद साली रिलीज झालेल्या आत्मविश्वास या चित्रपटात लहानशी भूमिका देखील केली होती. मात्र सगळं काही चांगलं चालू असताना अचानक काहीतरी बिनसलं. सचिन आणि सुप्रिया यांनी अनेक वर्ष करिश्माला आपण अडॉप्ट केल्याचा दावा केला होता. दोन हजार पाचच्या दरम्यान एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी करिश्माला तिच्या वडिलांनी किडनॅप करून नेल्याचे आरोप केले होते. या मुलाखतीमुळे त्या काळात चांगलीच खळबळ माजली होती. मात्र या मुलाखतीनंतर खुद्द करिश्मानं मुलाखत देत आपली आणि आपल्या परिवाराची बाजू स्पष्ट केली होती. करिश्मा म्हणाली, सचिन आणि सुप्रिया यांनी कायदेशीररित्या कधीच मला अडॉप्ट केलं नव्हतं. मला माझे खरे वडील कोण आहेत याची लहानपणापासून संपूर्ण माहिती होती. सचिन आणि सुप्रिया यांनी मला आईवडिलांचं प्रेम दिलं. मात्र आपल्या वडिलांनी आपल्याला किडनॅप केलं नाही तर दोन वर्षानंतर त्यांनीच माझ्या वडिलांना मला परत घेऊन जाण्यास सांगितलं. त्यानंतर बारा वर्षांनी चित्रपटात करिअर करण्यासाठी पुन्हा भारतात आले आणि सहा महिने त्यांच्यासोबत राहिले. मात्र या काळात त्यांनी मला पूर्णपणे स्वीकारलेलं मला जाणवलं नाही व सहा महिन्यानंतर पुन्हा त्यांनी मला घर सोडून जाण्यास सांगितलं. या सर्व घटनेचा मला खूप त्रास झाला. सचिन आणि सुप्रिया यांनी नच बलिये या रियालिटी शो स्पर्धेत सिंपती वोट मिळवण्यासाठी माझा वापर केला असा आरोप देखील त्यावेळी करिश्मानं केला होता. शिवाय जर मी त्यांची अडॉप्ट मुलगी असेन तर इतके वर्ष मी मुंबईत असूनही माझ्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न का नाही केला असा सवाल देखील तिनं उपस्थित केला.
मात्र या वादानंतर अभिनयात करिअर करण्यासाठी मुंबईत आलेल्या करिश्मानं गाशा गुंडाळून पुन्हा लंडनमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. सध्या ती विवाहित असून लंडन येथे आपल्या परिवारासोबत राहत असल्याचं सांगितलं जातं.